नमस्कार, कसे आहात सगळे? बरेच असाल, कारण दोन हजार चोवीस हा साल आपल्यासाठी अगदी आनंदमय क्षण असा हा ठरणार आहे. कारण अयोध्येला श्रीरामाची मूर्ती अगदी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, ते आपल्याला बघण्याचं भाग्य आपल्याला लाभलं आहे. पाचशे वर्षापूर्वीची गोष्ट आपल्यासमोर घडणार आहे, म्हणजे तो क्षण आपल्यासाठी आनंदमय असणारच. तर चला मग आता आपण रेसिपीकडे वळूया. ती म्हणजे मी बनवणार आहे अगदी गावाकडची रेसिपी आहे. आणि त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हे आहे तुरीचे दाणे, आम्ही ह्याला सोले म्हणतो, तुरीचे सोले. तर हे सोले करून घेतले आहेत आणि ते गोळेही म्हणू शकता, सोले म्हणू शकता. अगदी मी एक महिना अगोदर आणले आहेत हे आणि फ्रीजरला लावून म्हणजे स्टोअर करून ठेवले होते. ते मी खरपूस असे स्वच्छ धुवून भाजून घेतले, मिरच्या पण भाजून घेतल्या आहेत, त्या छान भाजल्या मिरच्या. त्यानंतर आता मी ते झाकण ठेवून साईडला काढून घेते आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहे. हे मी तुरीचे गोळे गावावरून येताना अगदी महिना झाला आहे, तेवीस डिसेंबरला मी गावावरून आली आहे. तर आता बरोबर दोन तीन दिवस कमी आहेत महिन्याला. तर एकदम फ्रेश असे हे गोळे भाजून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले, मिरच्या, तीळ भाजून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा असं छान सगळं भाजून घेतलं. हे आहे बेसन, अगदी दोन चमचे, एवढं जास्त लागणार नाही आपल्याला. एक कांदा चिरून घेतला आहे, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, आलं, जिरं, हिंग आहे, हळद आणि थोडंसं लाल तिखट लागणार आहे. मोहरी माझ्याकडे थोडी संपली होती म्हणून मी मोहरी घेतली नाही, तुम्ही घेऊ शकता. तर हे असं सगळं साहित्य मी घेतलं आहे. तर आता आपण बनवायला जाऊया. तर हे आहे थंड झालेले आपले गोळे सोले, आपण वाटून घेऊया. मिक्सर बंद चालू बंद चालू करून छान वाटून घेऊया. तीळ आणि शेंगदाणेसुद्धा बंद चालू म्हणजे छान वाटलं जाईल. आणि मिरच्यासुद्धा तसेच आपण वाटून घेऊया, ज्या प्रकारे तीळ वगैरे वाटलं तसंच. ही बघा चिंचसुद्धा एक महिना अगोदर आणलेली आहे, अगदी फ्रेश चिंच राहिली आहे फ्रीजमध्ये. तर हे बघा आतमध्ये बघू शकता तुम्ही, अगदी छान अशी मस्त आहे, हिरवीगार. एक महिना म्हणजे जवळ दोनच दिवस कमी आहेत महिन्याला, तर मस्त राहिली आहे. तर ह्या भज्जीसाठी, भज्जीच म्हणतात ह्याला, तुरीच्या सोल्याची भाजून केलेली भज्जी हे असं नाव आहे. आमच्या गावाकडची पारंपरिक रेसिपी आहे. तेल तापलं आहे, जिरं, हिंग, कांदा घालणार आहे मी. तो थोडा लालसर झाल्यावर थोडा लसूण, अद्रक, कढीपत्ता मी नंतरच घालते, कारण पहिल्या स्टार्टिंगला घातल्यावर तो उडतो, तडतड तेल सगळं बाहेर येतं. तर मी कढीपत्ता नंतरच घालते. तर कढीपत्ता घातल्यावर परतून घेऊया.
छान असा कढीपत्ता परतून झाला. आता आपण थोडीशी चिमूटभर म्हणजे रंगासाठी हळद घालूया. भजी हिरवीच असणार आहे आणि थोडं तरी येईल म्हणून लाल तिखट घातलं आहे पाऊण चमचा. आणि आपण तयार केलेलं मिरचीचं वाटण, मिरचीचं कूट ते सुद्धा एक दीड चमचा घालून तेलावर असं परतून घेऊया, कारण भाजलेल्या मिरच्याच आहे, भाजलेल्या तर आहेतच पण तरीसुद्धा थोडंसं हे बघा कढईत उकळवून घेतलं होतं मी चिंच, थोडं शिजली की त्याचं पाणी छान जाड येतं असं मस्त. ही कढई अगदी भाजायला किंवा असं काहीतरी पटकन होण्यासाठी ठेवली आहे मी ती. तर लवकर असं उकळलं चिंच, ते चिंचेचं कोळ घातलं, परत अर्धा ग्लास पाणी घालून ते उकळी येण्यासाठी थोडं वाट बघूया. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आता आपण थोडंसं ते तयार केलेलं शेंगदाणा तीळ कूट घालूया स्वादासाठी आणि थोडं जाडसरपणा पण येईल. आणि आपण हे तयार केलेलं तुरीच्या सोल्याचं किंवा तुरीच्या गोळ्यांचं कूट हे असं छान आपण मिक्स करून घेऊया. एक भाकरी खायच्याऐवजी दोन अडीच भाकरी खाल अशी ही आमची पारंपरिक बेसनामध्ये कालवून केलेली एक भजी आणि ही एक भजी अगदी म्हाताऱ्यापासून अगदी लहान मुलांपासून हे अगदी सगळ्यांना आवडणारी आमची ही पारंपरिक भाजी आहे भजी. तर हे असंच गोळे तुरीचे सोल्याचं कूट टाकून मिक्स करून घेतलं, चवीपुरतं मीठ घातलं, थोडंसं कोमट पाणी करून घेणार आहे आणि अगदी एक ते दीड चमचा बेसन घालून ते मिक्स करून घेणार आहे. भाजीला थोडा जाडसरपणा छान येतो आणि स्वादाला पण खूप छान लागते ही भाजी. एरवी खायला भेटत नाही, ह्या वेळेसच भेटते. पाऊस महिन्यामध्ये जास्त करून असतात हे सोले तुरीचे दाणे, तेव्हाच ही खायला भेटते, कारण सुगड पुजायला वगैरे लागतं ना, तेव्हा सुग्गी असते म्हणून ते सुगड पुजतात, तेव्हाच ही भाजी भेटते आपल्याला खायला, एरवी भेटणार नाही. तर आम्ही अगदी आवर्जून पुरवून पुरवून दोन दोन तीन वेळा असं करतो. तर मी ही दुसऱ्यांदा बनवली आहे, तेव्हा बनवली तेव्हा रेसिपी काय दाखवणं जमलं नाही, तर आता मी खास तुमच्यासाठी ही हे बघा छान अशी मस्त शिजली आहे. याच्याबरोबर ज्वारीची भाकरच पाहिजे तरच मजा येते. मस्त आपली ही भाकरी भाजली आहे, दोन्ही साईडनी खरपूस अशी छान भाकरी. मी एरवी चारच करते पण आज बघा पाच केले आहेत, कारण या दिवशी पाच सुद्धा अशा चटपुट होऊन जातील, म्हणजे लगेच संपतील. ही अशी गरमागरम भजी तुरीच्या सोल्याची किंवा तुरीच्या गोळ्याची ही भाजी तयार झाली आहे.
अगदी एकच कडी कोथिंबीरचं पान घालून मस्त आपली खाण्यासाठी तयार आहे. तर याच्यामधलं काय असं आपल्याला दिसणार नाही, कारण ते सगळं मस्त शिजून अगदी ग्रेव्ही तयार झाली आहे. मस्त आंबट हिरवी मिरचीची भाजी आणि हिरवेच गोळे आहेत तुरीचे. तर आमच्या सगळे आमच्या तर भागात अगदी सगळ्यांना ही फेवरेटच आहे. तर तुम्हीसुद्धा ही नक्की करून बघा. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर कांद्याची पात होती माझ्याकडं, म्हणजे कां पातीचा कांदा, त्याच्याबरोबर अगदी दोन अडीच भाकरी अशा मस्त त्या भज्जीबरोबर खाऊया. धन्यवाद.